एवढं धबधबा असं जरा धुकं कमी असतं तर चांगलं दिसलं असतं.
हा, धुकं कमी पाहिजे, भारी दिसणार थोडी.
कधी जातं धुकं तरी?
धुकं आता ह्या दसऱ्यापासून बंद होईल.
पंधरा. आणि तिथं एकटं माणूस जर जायचं म्हणलं तर कसं जाणार?
आणि गहू तर दारात फिरते.
आणि गवत दारात नाही फिरते, ते अस्वली दारात नाही फिरते आहे होत्या वाटव. आणि तिथं फणस आहे, फणसाव फणसावर अस्वल. गावात कोणच नाही, आम्ही दोघच.
होय. इथं एवढीच पिकं असतात का, नाचणी आणि भात?
नाचणी ससा कोण नाही करत, गहू आणि भात.
गहू पण चालतो का इकडं?
हम्म.
इथं बस सेवा तुम्हाला आहे का?
नाही नाही,
नाही, अजिबात नाही.
तसलं काय नाही, लांब नाही पण डोंगर चढत याला आहे ना.
होय
हो, डोंगर आहे असं चढत. आणि आता तर गव्हाने यांनी जाऊन सगळी वाट अगदी पाडून टाकली.
होय.
लय मोठे एक हम्म येते हो
इथं प्राणी येतात का इथं? येतात होय.
इथं येतात.
तर लय ताप आहे ना बाबा, लय ताप आहे. असं वाटतंय की नसल्याला जन्म पुरावला खरंच. आणि आता सरकारला सांगायचं आहे नाही आमचं पुनर्वसन केलं ना की तुमच्या हाताने आम्हाला एवढी एवढी बाटली द्या औषधाची बस.
तुम्हाला खोटं वाटेल, पण या सुंदर पण अशक्य ठिकाणी फक्त दोनच लोक राहतात.
बघू तरी धुक्यात तर काय दिसेना, हळूहळू आपलं वाट काढत जाऊया.
धुक्यातून भरलेल्या पठारावरून आम्ही निघालो होतो त्या लोकांना भेटण्यासाठी जे लोक आजही एका डोंगराच्या कड्यावरती घनदाट जंगलामध्ये राहत आहेत. अधूनमधून पडणाऱ्या पावसामुळे या संपूर्ण डोंगरावरती गच्च धुकं जमलं होतं. पठारावरून चालत असताना पन्नास मीटरच्या पुढचं काहीच दिसत नव्हतं.
पाणी पिणी का थांब, कुठली वाट आता इथं? हीच आहे ना काही? दोन पूल बी केला इथं बघ की दगडाचा.
मला वाटतं ही असणार आहे.
गाव कशासाठी केलाय पण? ही हे
पठाराच्या मध्यवर्ती आल्यानंतर सगळ्या वाटा आम्हाला एकसारख्याच दिसत होत्या. धुक्यामुळे सगळ्या गोष्टी अस्पष्ट होत्या, त्यामुळे कोणती गोष्ट लक्षात ठेवून पुढे जायचं हे समजत नव्हतं. शेवटी आम्ही त्या जंगलापर्यंत पोहोचलो जिथून आपल्याला खाली उतरायचं होतं.
घनदाट जंगल आहे का?
माणसं बी आलेली दिसत नाही वाटते बघ. पाय पाय कुठेच नाही उठले.
इथं पाय कसं उठते? इथनं पाणी वाहतं ना.
तिथं उठले, तिथं उठले.
हम्म
आले म्हणजे बरोबर.
हाय हाय
काय वाटत
आहे आहे. चलो.
दरड बिरड केवढा कोसळल्यात.
ही बघ ही बघ ही बघ की तरी.
शपथ. चला,
या पठारावरून खाली उतरलं की एक घनदाट जंगल होतं. जंगल जावळी खोऱ्यातलं होतं. मग विचार करा की जंगल किती घनदाट असेल. या जंगलात गवे आणि अस्वलांचा मोठ्या प्रमाणावर वावर आहे. हा वावर इतका वाढलाय की ज्या पायवाटेने आम्ही निघालो होतो त्याच पायवाटेवरती गव्याच्या पायाचे ठसे दिसले. जंगलातली पायवाट ठळक होती, पण तितकंच ठळक हे गव्याच्या पायाचे ठसे देखील होते आणि तितकंच ठळक हे धुकंसुद्धा.
कुठं गाव दिसतंय तुला? हा अबू गाव आलं.
पंधरा मिनिटाचा जंगल ट्रेक करत खाली उतरल्यानंतर आम्हाला एक गाव दिसलं. गावामध्ये इन मीन सहा सात घरं होती. सगळी घरं झाडाझुडपांनी आणि धुक्यानी वेढलेली. हे गाव इतकं दुर्गम आहे की ना इथे एम एस सी बीची लाईट येते ना एम एस आर टी सीची बस. या गोष्टी आम्हाला तेव्हा समजल्या जेव्हा आम्ही या गावातल्या लोकांसोबत चर्चा केली.
ये की बाहेर.
या तिसरीत असणाऱ्या छोट्या मुलाचं नाव आहे निखिल. इथून पुढे संपूर्ण व्हिडिओमध्ये हा आपल्या सोबतच असणार आहे. गड्याला फक्त म्हटलं की तुमचं गाव आम्हाला फिरवशील का, तर हा छोटा उस्ताद रेनकोट घालून बाहेर आला सुद्धा.
हो.
कोण आहे? आजी आहे बे?
अय्यो दादा, गावात घालायला आली.
आजी, काय चाललंय?
हा. आई काम चालली तरी.
काम चाललंय ते.
हो,
पाऊस कसा काय?
पाऊस आहे की भरपूर.
<laughs> आत काय बैल येतोय?
हो, हाय की उद्या.
हम्म,
चप्पल चप्पल
तुझं रामबाबा आहे की नाही?
चप्पल काढ. असू दे, असू दे, असू दे.
नको काढतो.
हे उभेला बघ तरी कशी बसते.
हा, याला लागा लागा लागा. आणि त्याच्यावरच ठेवले बघ.
लाईट कधी आली इकडं?
लाईट ही दिलेली आहे.
कुणी?
ती कोणी माणसं आली होती त्यांनी दिली.
मग आता सगळ्या घरांना लाईट आहे का इथं?
हो हो, अशीच आहे ती.
म्हणजे अशी होय.
हो.
हे तर म्हणजे लाईट आधी नव्हती ना, मग तेव्हा कसं काय जमायचं?
आधी नाही. ते तेव्हा राखेल होतं ना, मग राखेलचे थोडा दिवा असतो तो दिवा करायचा.
हां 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 हां.
मग थोडा दिवा ती काय किती एवढ्या जाग्यात उजेड असतो.
होय.
हा, आता हे लाईट दिल्यामुळं आता जरा बरं आहे.
हम्म. किती जण राहता इथं?
इथं आम्ही तसे पाच जण आहेत, म्हणजे पाच घरात माणसं आहेत.
होय
आम्ही दोन दोनच आहे आता.
होय.
हो, मग पोरं ती तिकडं आता बाहेर आहेत. तिथं कोण, माझा एकच मुलगा आहे, तो वर पवनचं क्यू गाडी आहे.
कुठं असतात तुमची मुलं बाळं? आपल्या ह्याच्यात चाळकेवाडीत?
इथं वर सोड्या. हो,
होय.
काय
मग तिकडंच राहतात का ते?
सातारला खाली राहायला जातो. ती माणसं सकाळी न्यायला लागतात ना, ती माणसं सातारची आहेत, मग ती सगळी खालीच न्यायला लागते.
हां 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 हां
तर तिकडे आहे की ती खाली तलावीच्या कडेला होती, तर ती त्यांनी तिकडे गेली. तर ती तिथं म्हणलं आम्हाला गुरावासराला सोय नाही, आमचे पहिले इथं गावताचं रान आहे बैलांचं, ते मग तिथं चरायला आहे, तिकडे काय चरायला नाही.
हां हां.
ते मग म्हणलं आम्ही नाही तिकडे बांधलं होतं तिकडे आम्ही, पण परत आणि म्हणून आणलं इथं, तिथं गुराची सोयीच नाही ना.
होय.
हो, मग आता हे दोन चार मसर आहेत, बैल आहेत, ते कुठं चारा नेणार?
नाही ना.
आणि आता हे कसं दोन तीन वर्ष झाले चाराच वापरत नाही.
होय, तुम्ही सगळं करता होय?
हो,
बैलांना चारा बिरा तुम्हीच करताय?
चारायला म्हणजे अजून चारा नाही, आता भात लावलं की मग चारा सोडायचं.
होय.
हो, मग मला जमत असते तर पहिल्यांदा मला.
हां, मग दोघंच राहता मालक आणि तुम्ही?
हो, दोघंच आहे.
हम्म. ते बस सेवा तुम्हाला आहे का?
नाही नाही,
नाही, अजिबात नाही.
तसलं काय नाही.
मग सामान वगैरे आणायचं म्हणतो?
ते एक दुधाचं टेम्पो आहे, मग त्या दूध गाडीनं जायचं सातारला आणि त्याच गाडीनं परत यायचं.
हां. होय.
आधीमध्ये गाडी नाही, आधीमध्ये आहे की चाकवाडे पोरे, तिथनं ह्या असल्या पावसाची यायचं म्हणलं तर कसं यायचं? बाजार आणायचं म्हणलं तर आणायचा कसा, तोंडावर पाऊस.
मग काय तर.
मग ते टेम्पो शिवर नाही, मग टेम्पो इथं साड्यावर तरी येतो, मग साड्यापासून पेट ते या गावचं चालत.
हम्म.
तुम्ही आता कुठल्या वाटेनं आला? या वाटेनं चालत
आता आम्ही चाळकेवाडीतनं चालत आलोय खालनं, म्हणजे गाडी तिथं लावली रस्त्याला आणि त्या पठारावरनं चालत आलो खाली.
चालत आलाय गाडी. हा, रस्त्या रस्त्या मग तिथवरचा टेम्पो येतो. हा हा, मग ते तेवढंच चालायला लागतंय आम्हाला.
आणि मग होय.
हो, त्या रस्त्यापासून इथवर चालत यायला लागतंय.
हा, अवघड आहे मग. मग तुम्हाला काय बी करायचं असलं तरी शहरातच जावं लागतं.
हो. अहो आता इथं इथं एक टप्पा तरी कमी झालाय, आणि खाली होते तेव्हा डोंगर मोठा आहे.
लय लांब आहे इथनं खाली.
हो आहे की, लांब नाही पण डोंगर चढत यायला आहे ना.
होय
हो, डोंगर आहे असं चढत. आणि आता तर गव्हाने यांनी जाऊन सगळी वाट अगदी पाडून टाकली.
होय.
लय मोठे एक
प्राणी असं तुम्ही कधी अनुभवलात का?
अहो, गहू गावतेत की.
होय.
हो, गहू गावतेत. आता शिवारात आत्ता आता बघा चार पाच वाजले की येतील आता, कारण शिवार टाकलाय ना आम्ही करायचा, त्यामुळे गवात झालंय जास्ती.
हां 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 हां
रानात तिकडे गवात नाही, मग ते लवकर येतील तिकडे खाली.
खायला होय.
हो, खायला
आयुष्यपत. मग धोका आहे प्राण्यांचा इथं.
लवकर येत.
प्राणी येतात का इथं?
हम्म, येतात हो.
येतात होय.
इथं येतात.
तर पण रात्रीच येतं, दिवसाच नाही एवढं. आता हे चावल असल्यामुळं कुत्रे बित्र राहतं, त्याच्यामुळे काय दिसतेत ना
हा.
मग कुत्री भुंकत असतील.
नाही. हो, मग ते लाचचं घर आहे त्याच्यावरल्या साईडनं तिकडे गेलाय रातचा येऊन. मग ते कुत्रे असल्यामुळे कुत्र्याची चावल होती ना.
हम्म पाय उठले दिसते त्या वाटतं.
हा
मग ती रानगव्यांची येत होती.
हो, वाटेनं खाली आलेला.
हा, तुला म्हणलं का नाही मोठा पाय आहे.
हा, वाटेनं खाली वृत्त आलाय का नाही, मग
हा.
हो हो हो.
ते ते एक आहे. आणि तिकडच्या साईडनं एक आलेला, त्यांच्या घरापासून वरनं असंच कुत्रीने भुकायला लागली ना, चाव करायला लागली तर की तसं वरल्या बाजूला तिकडं मैलात गेला.
अयो, मग भीती आहे सगळं काम आहे.
हो. हम्म, एकटं दुसरं माणूस जायचं म्हणलं रानात तर लय भीती वाटते.
कुत्रे आहेत म्हणून बरं आहे.
कुत्री तरी कुत्रे नाही काय करीत, कुत्री नाही तर काय करीत, कुत्री बुकते तर बुकते तर नाही तिथं मागे नाही, म्हणजे तो कुत्र्या अंगावर येतो.
होय. आयुष्यपत.
हो, कुत्री नाही काय करू शकत.
लय अवघड आहे मग.
हो, तेवढंच की आपली चावल गावती, कुत्री चावल करते तर सावध व्हायला.
हां, कळतं तरी.
हा, माणूस सावध होईल. पण आता ह्या पावसात सावध होऊन कुठं माणूस चढणार आहे?
तेच.
झाडावर चढणं चढा येणार किंवा दगडावर नाही चढा येणार.
नाही ना.
आता चिकट झालं, आता उन्हाळ्याचं कसं माणूस झाडावर तरी जे चढणार आहे ते काहीतरी झाडावर चढायचा प्रयत्न करील किंवा दगड एकात असला तर दगडावर चढेल.
हम्म.
पण आता काहीच करू शकत नाही, नाही काय करू शकत.
आता नाही. पावसाळ्यात सगळ्यात वाईट.
वाईट वाईट अगदी.
एवढे तीन चार महिने असंच आहे. तरी सुरुवात आहे ना आत्ताही.
हो हो, आता सुरुवात झाली
किती वर्षापासून राहता इथं
खाली. आता पूर्वीपासूनच आहे ते लोक इथं,
तुम्ही? इथं कसं काय आला म्हणजे तुमच्या जमीन इथं कसं काय आल्या
आमची पहिल्यापासूनच आहे ना इथं,
एवढ्या उंचीवर डोंगरावरती?
पहिलीच लोक इथं राहायला. इथं मोठं गाव होतं. ही कोयना धरण झाली ना त्या टायमाला काय लोक गेली तर उठून, आणि ही लोक वरती सरून जे राहिली तर का नाही टप्प्यावर, ती तशीच आहे.
हम्म हम्म.
खाली धरण नदी आहे, त्या नदीत काय गाव होती ते पहिली, म्हणजे आमच्या आधी गेलेली.
होय.
धरणाच्या फुगावट्यात होती का गाव?
हा, सगळे म्हणजे सपाटच होतं ते धरणा धरणातच.
म्हणजे मायने गाव पहिले धरणातच होतं का? म्हणजे हे पुनर्वसित झालेलं गाव आहे का?
पुनर्वसनात हा झालेलं आहे. म्हणजे ह्या
म्हणजे ती गेली ती कुठं झालं पुनर्वसन?
ते तिकडं रायगडला झाले.
रायगडला.
एवढ्या लांब?
हो, रायगडला. हो, रायगडलाच, रायगडला गेली ते. खपुली रायगड नाही काही तिकडं, तिकडे गेली ते.
हो हो हो.
लई लोक गेली ते तिकडं, म्हणजे लांब लांब आहेत ती लोक, त्या त्या साईडच गेली ते सगळे.
हम्म. होय.
आणि ही लोक वरती सरून राहिली तर ती राहिली तर तशीच नाही.
हम्म.
पण ती गेली तर त्यांचं चांगलं झालं, लांब जरी गेली तर तरी. ही लोक इथं राहिली तर पण अगदी लय अवघड झालं.
होय.
लय
मग तुमचं आता दवाखान्यात जायचं म्हटल्यानंतर कसं काय?
टेम्पोनच जायचं,
त्याशिवाय पर्यायच नाही.
पर्यायच नाही.
आणि एखादं सिरियस असेल तर?
ती काय असं आधी मध्ये मग कुणाची तरी सांगितले गाडी तर
येतात का लोक?
येणार की, म्हणजे गाडी कुणी सांगितलं तर आपल्या ओळखीचं असेल तर आपलं सांगितलं गाडी तर येते, तर नाही म्हणजे मग टेम्पोवालाच, दुसरं कोण नाही मग.
हां हां हां. अयो, मग तेवढा एकच टेम्पो येतो का?
हो, एक एकच.
दुधाचा तो
हो दोन.
तो पण त्या रस्त्यापर्यंत येत असेल.
हो, रस्त्यापर्यंत. इकडं नाही, उन्हाळ्याचा येतो की इथं दारात खाली उतरलं का नाही तिथवर येतो.
हम्म.
काही जे साहित्य आणायचं असलं का नाही तर तिथवर येतो, बाकी आता नाही येत.
ह्या गावाचं नाव काय?
माहिती
आणि अरे मग बारक्या पोरांचं शाळेचं अवघड आहे मग.
अवघड आहे आता तर. किती दोन पोर राहिली ते नुसती. ते सर तरी काय त्या सरांना तरी बोलायचं आणि ते येणार तरी कसं?
हां हां.
हे आपल्या इथवर येते तर ते काय नोकरी टिकवायची म्हणून इथवर येतात आणि जाते. आता सुट्ट्या पडल्या असतात नाही का?
हम्म.
सुट्ट्या आहेत ना आता?
हे आहे शाळा. हम्म.
सुट्ट्या पडल्यात म्हटलं की आम्हाला.
हं. मग
मग तुम्हाला अशी जागा दिली नाही का त्यांनी बाहेर?
नाही ना अजून दिली. आत्ता चाललंय पुनर्वसन. ही जे लोक राहिली ते का नाही त्यांचं चाललंय, पण आता कवा होईल पुन्हा ठाऊ.
हां.
तिकडे का रे शिरवळला, हां तिकडं चाललंय.
होय, मग शिरवाळा चांगलं आहे उलट, कंपन्या वगैरे चांगल्या आहेत तिकडं,
हो हो तिकडं, हो
रोजगार बी.
चांगला रोजगार मिळेल.
ते तिकडं चाललंय आता वाटतं.
होय रे, तुझ्याबरोबर कोण कोण असतं शाळेला? मग दोघंच जण आहे का तुम्ही आत्ता? तुला करमतं का इथं? लाईट नाही, काय नाही, काय करतोस दिवसभर?
नुसतं बसूनच.
<laughs> बसूनच होय. खेळायला पण येत नसेल ना? खेळायलाच कोण नाही ना?
हे भरून या.
काय करतात आता रानात लोक? हळू चाल रे बाबा. काय करताय?
ते काम आपलं
काय आता लावताय?
नाचणी आहे.
कुठनं येऊ आम्ही? तिकडनं होय?
हा,
तिथं यायचं आहे मला, कुठनं येऊ?
त्या बाजूने.
नाचणीची रोप आहेत होय.
हो.
ही कशी लावायची असतात का अशीच नुसती ह्याच्यामध्ये भातागत लावायची असतात का कशी?
हा, नाही, ते आता अशीच आवटायची, टाकायची.
आणि
ती मुळी धरली की उभी राहणार.
आपापली म्हणजे त्यांची तीच होय, म्हणजे दुसरं काय करावं लागत नाही का?
नाही, आता नुसती आवटून टाकायची.
होय. आता ही उताराला तुमचं रान आहे, असं पाण्यानं वाहून जात नाही का माती?
नाही, अशी नाही जाणार. पाणी लय मोठा पाऊस असला तर मग जाते.
होय.
हम्म. पण एकदा मुळी धरली म्हणजे मग ते नाही हालत, पाणी जातं निघून.
आता ही किती महिन्यांनी येणार?
हे भातापर्यंत.
मग ती ही काढून परत भात लावायचा असं का?
नाही, भात आलं का असतं आता भात लावणार की.
मग कसं असती?
आता होते पडीक वावर आहेत ना, तिथनी भात लावणार.
हा होय,
भात आधी काढतो, नंतर हे काढायचं.
म्हणजे आधी लावून उशिरा काढायचो होय.
हम्म.
हे तर एवढीच पिकं असतात का, नाचणी आणि भात?
नाचणी ससा कोण नाही करत, गहू आणि भात.
गहू पण चालतो का इकडं?
हम्म. गहू आणि भातच.
दोनच गोष्टी.
हम्म.
मग आता समजा हे झालं तर विकायला कुठे घेऊन जाता
काय नाही, घरीच खायचं.
मग? होय. ह्याला काय म्हणता तुम्ही? नाव काय?
कुठं इळ इळ
निळ म्हणजे ही ह्यानं केलंय का असं
हम्म. खणायचं आहे ना.
मोकळं करायचं? मग इथं आधी सगळं डोंगरच असेल, तुम्ही आता हे करायच्या आधी सगळी झाडी काढली होती तुम्ही.
झाडी होती सगळी. हम्म. ते तिथपासून वरण बसलं.
असली झाड होती हो, कपली कशी
हो, ती काढली खाली मुळे सकट.
कुणी कसं काय
आम्ही जसं की आम्ही खणायचं आणि मुळे तोडायचं.
मुळाचं सोपं वेळ आवाज
मग
मुळापासून काढायचं म्हणजे अवघड आहे. आम्ही काय करू लागू का?
आता काय आहे करा.
संपलं. उशीर आलो जरा आम्ही नाही का, आता ही करायला मदत केली असते आम्ही. तुम्हाला इथं मंदिर बिंदिर नाही आहे कुठलं?
मंदिर आहे ती खाली, खाली गावठाण आहे.
कुठं आहे? तिथं मंदिर आहे
हम्म. आमची वस्ती खालीच होती,
मग आता किती लांब आहे ती?
तिथनं जवळ आहे तिथं खाली, पण खाली दिसणार नाही.
होय,
वरनं डोंगरावरनं बघितलं तर खाली दिसणार नाही धुक्यामुळे.
दुःखच
धुकं नसतं म्हणजे खाली ते घरं दिसते, शाळा मंदिर. खाली गावठाणात जायला लागेल डोंगर उतरून.
डोंगर लय लांब आहे का?
लय लांब नाही, मी नेऊन आणतोच. हां, आपल्या मंदिरापर्यंत जायचं, शाळेपर्यंत या शाळेपासून यायचं वर त्यांना घेऊन. मंदिर दाखव, घरं दाखव.
तुमचं नातू आहे काय?
त्यातनंच खाली जायचं.
या आजोबांसोबत गप्पा मारल्यानंतर असं लक्षात आलं की जे गाव आपण बघायला आलो होतो ते हे गाव नाहीच. म्हणजे गावातील लोक तीच आहेत, पण जागा ती नाही. या गावाचा मॅप आपण तयार केला आहे आणि तो तुम्ही पाहिलात तर तुम्हाला ही गोष्ट समजायला सोपी जाईल.
हे आहे साताऱ्यातील चाळकेवाडीचे पठार. मगाशी इथून आपण चालत आलो होतो. पठारावरून खाली उतरलो की आपल्याला एक जंगल लागलं. जंगलातून खाली आलो की एक गाव दिसलं. ते गाव म्हणजे स्थलांतरित झालेलं मायणी गाव. गावापुढे थोडी शेती होती. तिथे आपल्याला हे आजोबा भेटले. या आजोबांनी आपल्याला सांगितलं की मायणी गावचं मुख्य गावठाण तर अजून खाली आहे. त्याचं झालं असं की मुख्य मायणी गाव हे इथे होतं, पण एकोणीसशे चौसष्ट मध्ये कोयना धरण पूर्ण झालं तेव्हा धरणाच्या पाण्यामुळे या गावाला इथून इथे स्थलांतरित व्हावं लागलं. मग एकोणीसशे चौसष्ट पासून दोन हजार एकोणीस वीस पर्यंत हे लोक इथेच राहिले. पण एकोणीस वीसच्या ढगफुटीमध्ये या ठिकाणी खूप दरड कोसळायच्या, त्यामुळे गावातले लोक वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतरित झाले. त्यातले काही लोक या ठिकाणी आले आणि तिथे गाव वसवलं. पण मुख्य गावठाणमधल्या दोन लोकांनी मात्र हे गाव सोडलं नाही आणि आजही इथल्या सहा घरांपैकी एका घरामध्ये फक्त दोन लोकच राहतात. इथे जिल्हा परिषदची शाळा सुद्धा आहे, पण मॅक्सिमम टाइम ही बंदच राहते. निखिल आम्हाला त्याच्या मुख्य गावठाणात घेऊन गेला आणि ते गाव पाहून आम्ही खरंच थक्क झालो होतो. पण इथून पुढचं गाव आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये बघणार आहोत. पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा.
काकी,
हा.
हो, तुमचं गाव लय डेंजर आहे हो.
आमचं गाव.